नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कडेगावला माननीय आमदार मोहनराव कदमदादा व डॉक्टर शिवाजी कदम सर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य सोनेरी केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सोनेरी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंद केसरी बकासूर आला आहे. मित्रांनो, आज बकासूरचा पैरा हा दैवत गोवेकर यांच्या फाजीररावसोबत आहे. मित्रांनो, गट क्रमांक 16मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी बकासूरच्या गटामध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी बकासूरने व दैवत गोवेकर यांच्या फाजीरावने तोंडावर ते निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी बकासूरने व दैवत गोवेकर यांच्या फाजीरावने पब्लिकच्या कडेने पळून देखील खूप सुंदररित्या गट पास केला आहे. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे बकासूरला व फाजीरावला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता नक्कीच बकासूर व फाजीराव सेमी देखील पास करतील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.